सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक श्री सुरेश पांडुरंगजी पाटकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, तसेच Organisation for Rights of Human आफ्रोह संघटना, महाराष्ट्र शाखा, अकोला.
आफ्रोह संघटनेचा अमरावती विभागीय अध्यक्ष प्राध्यापक सुरेश पाटकर. गेल्या 4-5 वर्षापासून आमच्या आफ्रोह संघटनेच्या वतीनं जे विविध आंदोलन चालतात, अन्याय, आमच्या ज्या कर्मचाऱ्याला जो काही अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी शासन दरबारी आमच्या मागण्या मंजूर करण्यासाठी आपल्या MCN चॅनलचं अतिशय मोलाचं योगदान आहे. आपलं MCN channel हे समाजामध्ये जे ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतील त्याला वाचा फोडण्याचं काम आपलं चॅनल करतं. आज आपल्या MCN चॅनलच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी चॅनलला शुभेच्छा व्यक्त करतो.
MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क रामरतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 9823819023.